धाराशिव येथे मंगळवार दिनांक 21 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य वीज कामगार महासंघाची नूतन पदाधिकारी निवड जाहीर करण्यात आली. यात धाराशिव मंडळ विभागीय कार्यकारिणी धाराशिव तुळजापूर सन 2025 ते 2027 या कालावधीसाठी नूतन पदाधिकाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ मार्गदर्शक गोविंद अयाचित, प्रमुख पाहुणे उंद्रे पापू, निवडणूक अधिकारी नारायण गडगडे, लातूर परिमंडळ सचिव प्रवीण रत्नपारखी, परिमंडळ अध्यक्ष नवनाथ बडे यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विश्वकर्मा प्रतिमेचे पूजन करून संघाचे गीत घेऊन खालील नूतन कार्यकारिणी पदाधिकारी यांचे स्वागत करून नियुक्तीपत्र देण्यात आले. यामध्ये धाराशिव मंडळ अध्यक्षपदी श्याम अबाचने, उपाध्यक्ष विकास गाडेकर, सचिव निलेश भिरंगे, सहसचिव सातय्या स्वामी, रणजित मोटे, संघटन मंत्री शिवाजी दुधभाते, कोषाध्यक्ष जयकर कोळगे, प्रसिद्धी प्रमुख विनोद कुंभार तसेच तुळजापूर विभागीय कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी अमोल पाटील, सचिवपदी मोहन गुरव, संघटन मंत्री अनिल कोल्हे, कोषाध्यक्ष अप्पाराव लवटे, प्रसिद्धी प्रमुख मोहम्मद लदाफ, धाराशिव विभागीय कार्यकारिणीत अध्यक्षपदी दलुचंद बोंदर, सचिव उमाकांत जाधव, संघटन मंत्री विलास अहिरे, कोषाध्यक्ष सुनीता देवकर, प्रसिद्धी प्रमुख डी. बी. पवार या सर्व नूतन पदाधिकारी यांचे नियुक्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी धाराशिव मंडळातील महासंघाचे सर्व पदाधिकारी व सभासद उपस्थित होते.
टू डोअर जाऊन सगळ्यांची वर्गणी गोळा करा. टू डोअर जाऊन सगळ्यांची वर्गणी गोळा करा.